राज्यात सातारा जिल्ह्यात प्रथमच महसूल विभागाला मिळाली स्कॉर्पिओ वाहने. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पाटण तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. दोन हजार एकवीस साली झालेल्या भूस्खलनमधील बाधित कुटुंबाच्या घरांचा बांधकामाचा भूमिपूजन सोहळा तालुक्यातील शुद्रुकवाडी येथे संपन्न झाला. यावेळी पाटणचे कर्तव्यदक्ष प्रांताधिकारी सुनील गाडे व त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी सातारा पोलीस प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असलेला महसूल विभागाला जुनी वाहने आहेत, त्यामुळे कुठे नैसर्गिक आपत्ती निर्माण झाल्यास वेळेत पोचता पोचताना अडचणी येत आहेत. त्यामुळे त्यांनी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे नवीन गाड्याची मागणी केली होती. त्यानुसार पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीमधून निधी उपलब्ध करून वीस स्कॉर्पिओ गाडी उपलब्ध करून दिल्या. त्या गाडीच्या चावी आज पाटण तालुक्याचे प्रांताधिकारी सुनील गाडे व तहसीलदार अनंत गुरव यांच्याकडे मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रांताधिकारी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी तसेच जिल्ह्यातील सर्व महसूल अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांचे आभार मानले आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, पाटण.